सकल धनगर समाजातर्फे आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता जळगावातील आकाशवाणी चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाला एस टीचे दाखले देण्यात यावे व आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी जळगाव शहरातील आकाशवाणी चौक येथे तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीचे एस टी दाखले त्वरित देण्यात यावे, समाजाला आरक्षण देण्यात यावे व धनगर समाजाचे राज्यभरात ठिकठिकाणी आमरण उपोषण सुरू असून त्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यात याव्या या मागणीसाठी आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
गेल्या बऱ्याच महिन्यापासून धनगर समाजाचं आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र झालेलं आहे. असं असताना सरकारने या संदर्भामध्ये या समाजाच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली पाहिजे आणि या आरक्षणामधून तोडगा काढला पाहिजे. बऱ्याचशा समाजांचे आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलनं आहेत. प्रत्येक समाजाला कसा न्याय देता येईल, धनगर समाज इथं त्या इथं जे अगोदर सांगण्यात आलं की केंद्रातून सुद्धा याला मदत झाली पाहिजे, आमच्या समाजावर अन्याय होतो आहे आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की या समाजाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करावा आणि बैठक बोलावून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.